आजची पिढी ही अस्वस्थतेचा शाप घेऊन आली आहे. त्यामध्ये पालकांच्या अपेक्षांची भर पडली आहे. पालकांनी मुलांना मोकळे सोडावे, त्यांना स्वतःचा वेळ हवा असतो हे लक्षात घ्यावे. कारण मुलांनी त्यांचे वेळेचे काय करायचे याचे मार्गदर्शन पालक करू शकत नाहीत. आजच्या पिढीची समस्या प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी ही आहे. त्यांना नकार, अपयश पचवायला शिकवा, असा सल्ला दिला आहे डॉक्टर उदिता शहा यांनी. मनुष्याच्या श्वासावर त्याचे नियंत्रण असायला हवे, असे म्हणणाऱ्या डॉक्टर उदिता शहा हे तंत्र शिकविण्यासाठी बेळगावला आल्या आहेत. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी साधलेला संवाद.
नमस्कार. शिकणं ही निरंतर प्रक्रिया आहे आणि माणूस शेवटपर्यंत विद्यार्थी राहतो. ही उक्ती ज्यांच्याबाबत सार्थ ठरता येईल अशा पुण्याच्या डॉक्टर उदिता शहा आज आपल्या समवेत आहेत. त्या पेशाने डॉक्टर जरी असल्या तरी त्यांचा अभ्यास हा अनेक क्षेत्रांमध्ये आहे. त्यातील एक महत्त्वाचं क्षेत्र आहे ते म्हणजे भावनांचं नियंत्रण कसं करावं आणि ब्रेन स्टिम्युलेशन, या दोन्हीबाबत आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार.
नमस्कार डॉक्टर. आपण सध्या जो एक ब्रेन स्टिम्युलेशन आणि भावना नियंत्रणाचा अभ्यास करता आहात आणि त्या संदर्भात व्यक वग्र वर्ग घेऊन जागृती करतात, त्याबद्दल आम्हाला माहिती सांगा.
मुख्यतः ब्रेन स्टिम्युलेशन आणि बिहेवियर मॉडिफिकेशन हे स्टुडंटसाठी असतं. मुलं शाळेत जाऊनही शिकतात आणि मग आपण त्यांना ॲडिशनल एक ट्युशन लावतो, ते पण ती शिकवतातच, म्हणजे सगळे त्यांना शिकवत असतात, पण मुलांच्या मेंदूवर, त्यांच्या ब्रेनवर काही काम केलंच जात नाही. मग मुलांची receptive ability, expression, memory, reasoning power, sequential thinking हे डेव्हलप करण्यासाठी काहीही कष्ट घेतल्या जात नाहीत. किंवा मुलांचं I hand coordination ते चांगलं नसेल, मुलांच्या बोटात ताकदच नसेल तर ती लिहिणार कशी? त्यांना सु सूत्रबद्ध पद्धतीने जर का विचार करण्याची सवयच नसेल तर ती पेपर कशी काय लिहिणार? त्यांना तीन तास एका जागी बसताच येत नसेल तर तीन तास बसून शिवाय त्यांनी पेपर लिहावा ही अपेक्षा करणं चुकीचं असतं. तर या मूलभूत गोष्टींवर जर का काम केलं तर त्यांचा अकॅडमिक परफॉर्मन्स खूप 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 प्रमाणात सुधारू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक्सप्रेशन आणि प्रेझेंटेशन सुधारलं, या ॲबिलिटीज बेसिक जर का आपण सुधारल्या तर त्या मुलांची भाषा सुधारते. जर का आपण त्यांचं रिझनिंग सुधारलं तर त्यांचं सायन्स सुधारतं. जर का आपण त्यांचं सिक्वेन्शियल थिंकिंग सुधारलं तर त्यांचं मॅथ्स सुधारतं. पण याच्यावर दुर्दैवाने काहीही केल्या जात नाही, म्हणून आम्ही ब्रेन स्टिम्युलेशन चे कार्यशाळा घेतो.
पालकांच्या अपेक्षा आणि मुलांची कुवत किंवा क्षमता याच्यामध्ये कुठेतरी गल्लत होते आहे का? हा फरक किंवा बदल आपण लक्षात घेत नाही आहोत का?
सध्या मी याला एक लेबल दिलंय, तुम्हाला कदाचित हसू येईल, पण this is problem of plenty. Okay, आपण मुलांना त्यांच्या गरजेपेक्षा प्रचंड जास्त प्रमाणात प्रोव्हाइड करत जातोय, त्यामुळं या मुलांना संघर्षाची सवयच नाही, यांना नकार पचवताच येत नाही, यांना अपयश पचवता येत नाही आणि सतत पालकांनीच यांना कंपॅरिझनची सवय लावली. घरात भावंड नसल्यामुळं किंवा एखादंच असल्यामुळे यांना शेअरिंगची पण सवय नाही आहे. मग आयुष्यात जेव्हा कधी यांना पहिला नकार येतो किंवा पहिलं अपयश येतं तेव्हा सगळं सोडून ही मुलं आत्महत्येकडे प्रवृत्त होतात. म्हणून सध्या आत्महत्यांचं प्रमाणही वाढत चाललंय. तर पालकांनी थोडंसं जरी पूर्वीच्या काळी म्हणायचे पडो झडो माल वाढो, पण सध्या हे काही होतच नाही. म्हणून मी तुम्हाला सांगत होते मगाशी की आम्ही एक सर्वे केला होता की एक फुटाच्या स्टूलवरून खाली उडी मारायची आणि you won't believe, आम्ही पहिली ते दहावी या सगळ्या मुलांच्याकडं ते घेऊन गेलो शाळेत, तर जवळजवळ तीस ते चाळीस टक्के मुलांनी त्याच्यावरून उडी मारली नाही. म्हणजे या मुलांनी आयुष्यात कधी उडीच मारली नाही. It's so dangerous. मग ही मुलं कसं काय पुढं काही करू शकतील? हा आपण खूप पालकांनी जास्त काळजी घेतली ना तर हे होतं. याला म्हणतात, मी सहजगत्या म्हणते की सावलीतलं झाड वाढतच नाही. मग आपल्याला वृक्ष निर्माण करायचे आहेत का खुरटी रोपटी निर्माण करायचे? येस, आपण सध्या रोपटी निर्माण करतोय.
तंत्रज्ञानाला चिकटलेली मुले म्हणजे सतत मोबाईल आणि लॅपटॉप याच्याशी निग निगडीत मुलं असतात. हा सगळ्या घराघरांमधल्या पालकांचा प्रॉब्लेम आहे. त्याबद्दल काय सांग?
मला सांगा, मराठी घरातलं मूल मराठी शिकतं, इकडे कन्नडचं मूल कन्नड शिकतं, मग ते कसं काय शिकतं? तर ते पाहून पाहून शिकतं. मुलांना लॅपटॉप कोणी इंट्रोड्यूस केला? मुलांना मोबाईल कोणी इंट्रोड्यूस केला? केला तर पालकांनीच ना. लहानपणी मुलं खात नाहीत, खायला त्रास देतात, मग त्याच्या हातात मोबाईल दिला की ते बाळ खातं. सवय आपणच लावली. मग त्याचा ते छोटं विषवृक्षाचं बीज होतं तेव्हा ते तुम्हीच पेरलं, मग आता त्याचा वटवृक्ष झाल्यावर कंप्लेंट करण्याचा आपल्याला काही अधिकार आहे का?
पण मुलं ऐकतच नाहीत, हा काय प्रकार आहे की आपल्यापेक्षा वीस पंचवीस वर्षांनी लहान असलेलं मूल आपलं ऐकत नाही? ह्याच्यात पालक चुकतात की मुलांची मानसिकता बदलते?
नाही, काय तुम्हाला त्यांना समजवता येत नाही असं म्हणूया ना आपण. हां, आपण जर का व्यवस्थितपणे समजावून सांगितलं ना मुलांना, सायंटिफिकली त्यांना एक एक एक्सप्लेनेशन दिलं तर मुलं ऐकतात. हे उलट पुढचं जनरेशन आहे ना, टेक्नोसॅव्ही आहे, त्यांना वैज्ञानिक भाषेत सांगा ते ऐकतात. म्हणजे आता तुमच्या घरी तुमचं न ऐकणारी मुलं माझ्या क्लिनिकमध्ये आल्यावर दोन दिवसात माझं कसं ऐकतात?
हां, तर ते त्यांना त्यांच्या पद्धतीने जर समजावून सांगितलं, त्यांचा काय दृष्टिकोन आहे तो लक्षात घेऊन सांगितलं. सध्या मुलांना काय होतं, जो उठतो तो लेक्चर देतो. घरी आई लेक्चर देते, मग वडील लेक्चर देतात, मग शाळेत टीचर लेक्चर देतात, मग त्यांना they are fed up of this, so they don't want to listen.
आजचा एकूण सर्व समस्येचं मूळ आहे ते प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी. मुलांना थोडं मोकळं सोडा, त्यांना त्यांच्या कलांनी जगू द्या, म्हणजे निम्मे अधिक प्रॉब्लेम्स कमी होतील असं सांगतायत डॉक्टर उदिता शहा.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
आता ज्या मेडिटेशन थेरपी करत आहात किंवा इथे पण त्यासाठी आलात त्याबद्दल काही सांगा.
मेडिटेशन थेरपी म्हणजे आपण आपल्याला ऑब्झर्व करणं. आपल्याला ऑब्झर्व करताना जनरली आपली दृष्टी नेहमी लोकांच्यावर असते, हा कसा करतोय, ते कसं करतोय, की आपण मराठीत म्हणतो की स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, दुसऱ्याचं कुसळ दिसतं. तर तसं आपलं सतत लक्ष बाहेर आहे आणि कशात ना कशात तरी आपण आपल्या भावनांपासून पळून चाललोय. मग त्याला डुबवायला कधी आपल्याला मोबाईल लागतो, कधी लॅपटॉप लागतो, कधी पिक्चर लागतो, कधी शॉपिंग लागतं. काही ना काहीतरी गोष्टीत आपण डुबवून देतो की आपल्याला आपल्या भावनांपासून लांब पळून जायचं असतं, आपल्याला त्यांना फेस करणं जमतच नाही. मग मेडिटेशन थेरपी म्हणजे काय, तर आधी आपल्या डोक्यात काय चाललंय बाबा, आपल्या आजूबाजूचं एक भान आपल्याला पाहिजे सतत, awareness of the environment. Okay, तर त्या अवेअरनेसमधून आपल्याला म्हणजे सगळ्या गोष्टीचा आपण हळूहळू आनंद घ्यायला शिकतो. आणि मग नंतर आपल्याला आत आपल्या आपलंच ऑब्झर्वेशन करणं किंवा आपल्या श्वासाच्या माध्यमातून आपल्याला ध्यानाची एक थेरपी म्हणून उपयोग करणं, that is meditation therapy. तर याच्यात भावांवर जास्त कॉन्सन्ट्रेट केलं जातं. भाव म्हणजे इमोशन्स, की आपल्या ज्या सप्रेस्ड इमोशन्स असतात ती आपली ब्लड केमिस्ट्री बदलतात. Once the blood blood chemistry change, म्हणजे ते आपल्या शरीरातल्या विविध घटकांचं प्रमाण जेव्हा बदलतं त्यावेळेला आपल्याला आजार होतात आणि ते आजार बरं करण्यासाठी आपण वरून औषधं देतो. पण प्रश्न कुठे आहे की ब्लड केमिस्ट्री का चेंज झाली, तर ब्लड केमिस्ट्री ही आपल्या दबलेल्या भावनांमुळे चेंज झालेली असते. मग त्यात जर का दबलेल्या भावना काढायचं टेक्निक आपण जर शिकू शकलो तर आपण त्याच्यातून बाहेर पडू शकतो. तर हे प्राचीन जेव्हा आपण मी शास्त्र अभ्यासली, ओके, तर त्यावेळेला मी अभ्यासासाठी घेतले दोन मंत्र, एक तर गायत्री मंत्र आणि एक नमोकार मंत्र. मी जैन असल्यामुळं जास्त कॉन्सन्ट्रेशन नमोकार मंत्रावर झालं.
मग आत्ता सध्याचं आपलं नोबेल प्राईज कोणाला गेलं आहे? फोटॉन फोनॉन थिअरीला गेलं आहे. मग पहिली कन्सेप्ट होती ॲटम, मग नंतर आली नॅनो टेक्नॉलॉजी, मग त्याच्यानंतर आली फोटॉन फोनॉन थिअरी. तर हे पहिल्या तीर्थंकरांपासून फोटॉन फोनॉन थिअरी दिलेली की एक आत्मप्रदेश आणि एक कार्माण वर्गणा आणि त्याचा जो बंध आहे तो फोटॉन फोनॉन मॉड्युलेशन, आणि त्याला सोडवतो कोण? तर त्याला सोडवतात ही नमोकार मंत्रांच्या बीजाक्षरांची व्हायब्रेशन्स. तर पूर्वी अक्षर त्याला बीजाक्षरं म्हणायचे आणि त्या बीजाक्षरांच्या व्हायब्रेशनच्या माध्यमातून अनेक गोष्टी साध्य केल्या जायच्या. तर ही बीजाक्षरांची व्हायब्रेशन्स त्याला म्हणतात रेझोनन्स इफेक्ट आधुनिक विज्ञान. की समजा कागदावर धूळ बसलेली असेल तर आपण तो कागद असा असा झटकतो, मग ती निघून जाते, तर that is vibration. मग तशीच ही बीजाक्षरं जर तुम्ही लक्षात घेतली तर अम रम पम टम राम रीम ही सगळी नेझल बीजाक्षरं आहेत की जिथं व्हायब्रेशन्स जास्त होतात आणि त्या व्हायब्रेशन ती व्हायब्रेशन्स ब्रेनपर्यंत पोचतात आणि त्या व्हायब्रेशनमुळे बऱ्याच काही गोष्टी रिलीज होतात, आपला बराचसा स्ट्रेसही त्याच्यात रिलीज होऊ शकतो. तर ही व्हायब्रेशन सायंटिफिकली आपल्या आपला स्ट्रेस रिलीज करण्यासाठी कशी काम करतात आणि त्यासाठी आपण कशा पद्धतीने बसावं, कशा पद्धतीने ध्यान करावं, कशा पद्धतीने भावनांचं ऑब्झर्वेशन करावं, कशा पद्धतीने त्याच्यावर काम करावं, this all comes under the meditation therapy. म्हणून याला आम्ही नमोकार मंत्र हिलिंग असं नाव दिलेलं आहे. हिलिंग म्हणजे बिना औषधाचा कुठलाही आजार बरा करणं आणि तो आजार ऊर्जेच्या एनर्जीच्या माध्यमातून बरा करणं. मग आपण कॉस्मिक एनर्जीशी कसं कनेक्ट व्हायचं, कॉस्मिक एनर्जी कशी घ्यायची, ॲब्सॉर्ब करायची आणि कशी त्यांनी आपलं मन, वचन, काय, आत्मा आणि ऑरा या पाच लेवलवर नमोकार मंत्र काम करतं. मग या पाच लेवलवर जर काम झालं तर आजार कशात शिल्लक राहणार? मग मंत्र थेरपी किंवा बीजाक्षर थेरपी याच्या माध्यमातून पाची लेवलवर काम करून आजार बरा करणं म्हणजे नमोकार मंत्र हिलिंग थेरपी. आणि त्याला गेली अनेक वीस वर्ष मी ही प्रॅक्टिस करत आहे आणि आत्तापर्यंत हजारो पेशंट्स यांनी बरे केलेत. फक्त पेशंटच नाही तर आपण धर्मगुरूंकडे आपल्या समस्या घेऊन जातो, पण त्या धर्मगुरूंसुद्धा माणूस आहेत, त्यांनी त्यांच्या समस्या घेऊन कोणाकडे जायचं? मग धर्मगुरूंना सुद्धा अनेक आजार होत असतात. मग या अनेक धर्मगुरूंची सुद्धा ट्रीटमेंट आत्तापर्यंत मी केलेली आहे. मग सगळ्या धर्मगुरूंचीही ट्रीटमेंट घेतो, त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचता येतं आणि जे कोणी आजारी पेशंट्स असतील त्यांनाही विना औषधाची ही उपचार पद्धती आम्ही उपलब्ध करून देत आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद. मुलांच्या बाबतीत म्हणाल तर पुष्कळ देणं हीच मुख्य समस्या आहे, म्हणून त्याला उदिताताईंनी नाव दिलेलं आहे प्रॉब्लेम्स ऑफ प्लेंटी. आणि सर्वसामान्य माणसांच्या बाबतीत त्या असं म्हणतात की आजार मनाचा आहे की शरीराचा आहे हे प्रथम ओळखा, भावनांचा निचरा करा, दबलेल्या भावनांना आधी मोकळं करा, स्वतःला बघा, स्वतःचं आत्मपरीक्षण करा आणि मग इतरांकडे बघा, असंही त्या सांगतात. आणि यासाठीच त्या मेडिटेशनल थेरपीचा अवलंब करतात. तुम्ही आमच्याशी बोललात, Tarun Bharat सोशल मीडियातर्फे तुम्हाला खूप शुभेच्छा. मी मनीषा, कॅमेरामन विजयसह Tarun Bharat social media team, Belgaum.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.